नमस्कार, मी तुमची होस्ट प्रीती आणि तुम्ही पाहत आहात Awaz India मराठीवरील झगमगता आणि धमालाने भरलेला खास कार्यक्रम सिने रंग. इथे मिळेल बॉलिवूडच्या ताज्या घडामोडी, Bollywood gossip, glamour, stylish photos आणि ड्रामाची मजा. आणि आजचा एपिसोड तर एकदम मसालेदार आहे. आजच्या खास भागात बघणार आहोत असा कोणता अभिनेता आहे जो स्वतःला म्हणतो किंग ऑफ रोमॅन्स. कृतिका कामरा आणि गौरव कपूरच्या डेटिंगच्या अफवा खऱ्या ठरल्या आहेत का, बघूयात. तर दुसरीकडे मलाही लग्न करायचं आहे पण योग्य व्यक्तीची वाट पाहतेय असं सुस्मिता सेन म्हणतेय. बॉलिवूडमधल्या प्रेमकथा खरोखरच एखाद्या चित्रपटासारखाच रोचक असतात. हो, अशीच एक लव्ह स्टोरी आहे मॅडीची. आता मॅडी कोण आहे हे तुम्हाला माहीतच आहे. आणि हो, आज आपण भेटणार आहोत सबसे कातील महाराष्ट्रातील लावणीची जादू, सोशल मीडियावरची स्टार आणि आपल्या अदाकारीने प्रत्येकाला मंत्रमुग्ध करणारी आता ती कोण आहे ते तुम्हीच ओळखा. चला तर सुरू करूयात आजचा आपला आवडता धमाल एपिसोड सिने रंग, कारण इथे प्रत्येक रंग आहे पूर्णपणे फिल्मी. कृतिका कामरा आणि गौरव कपूर यांचं नातं आता अधिकृतपणे सार्वजनिक झालंय, ज्यामुळे त्यांच्या चाहत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. कृतिका कामराने तिच्या सोशल मीडियावर एक फोटो पोस्ट केलाय, ज्यामध्ये ती गौरव कपूर सोबत नाश्ता करताना दिसतीये. पोस्टला दिलेलं कॅप्शन ब्रेकफास्ट विथ विशेष आकर्षक आहे, कारण गौरव कपूरचा शो ब्रेकफास्ट विथ चॅम्पियन्स अत्यंत लोकप्रिय आहे. कृतिका कामराची ही पोस्ट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा निर्माण करते आणि अनेक लाईक्स आणि कमेंट्स मिळवते. कृतिका कामराने टेलिव्हिजनवर करिअरची सुरुवात केली होती आणि आज ओ टी टी प्लॅटफॉर्मवरही तिने स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. तिच्या अभिनयाच्या कौशल्याने ती प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण करण्यास यशस्वी झाली आहे. तिने यहाँ के हम सिकंदर या शो मध्ये पदार्पण केल्यानंतर कितनी मोहब्बत है, कुछ तो लोग कहेंगे, प्रेम या पहेली चंद्रकांता अशा मालिका केल्या आणि त्यानंतर बॉलिवूड आणि ओ टी टी प्रोजेक्ट्समध्येही उत्कृष्ट काम केलं. आता हे स्पष्ट झालं आहे की दोघे एकमेकांना डेट करतायत. कृतिका कामरा आणि गौरव कपूर यांचा हा नवा अध्याय कदाचित त्यांच्या चाहत्यांसाठी खूप रोमांचक असेल. बॉलिवूड अभिनेत्री सुष्मिता सेन पुन्हा एकदा तिच्या लग्नाविषयीच्या वक्तव्यामुळे चर्चेत आली आहे. पन्नास वर्षाची झालेली सुष्मिता अद्याप अविवाहित आहे, परंतु ती मॉडेल रोहमन शॉल सोबत रिलेशनशिपमध्ये आहे. दोघांचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. इंस्टाग्राम मधील लाईव्ह सेशनमध्ये चाहत्यांशी संवाद साधताना सुष्मिताने म्हणाली आहे की मलाही लग्न करायचंय, पण त्यासाठी योग्य व्यक्ती मिळणं गरजेचं आहे. मनापर्यंत पोहोचणारी व्यक्ती असेल तर लग्न नक्कीच होईल. तिने यापूर्वीही तिच्या खाजगी आयुष्याबद्दल खुलून बोलत सांगितलं होतं की माझ्या आयुष्यात आलेले सर्व पुरुष चांगले होते, पण माझ्यासाठी योग्य नव्हते.
कॅटरीना कैफ आणि विकी कौशल यांचा नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी लग्नाचा चौथा वाढदिवस होता. परंतु पालक झाल्यानंतर दोघांनी पहिल्यांदाच सोशल मीडियावर एक रोमॅन्टिक फोटो पोस्ट केलाय. विकीने इंस्टाग्रामवर कॅटरीनाची झोप, सुजलेले डोळे आणि बाळाच्या काळजीत सुरू असलेली तिची मेहनत अधोरेखित करणारे फोटो शेअर केलेत. या गोड फोटोमध्ये विकीने कॅटरीनाला मिठी घेतलेले दिसते आणि दोघांचा थकवा स्पष्ट असतानाही ते आनंददायी दिसतायत. पोस्टमध्ये त्याने लिहिलंय, आजचा आनंद साजरा करत आहोत, तोही आनंदी, कृतज्ञ आणि अपुऱ्या झोपेसह. या फोटोवर नेहा धुपिया, झोया अख्तर आणि इतर अनेक सेलिब्रिटींनी त्यांच्या पोस्टवर प्रेमाचा वर्षाव केला आहे. अभिषेक बच्चन याचं नाव काही काळापूर्वी सहकलाकार निम्रत कौर सोबत जोडलं गेल्याने त्याच्या वैयक्तिक आयुष्याबाबत अनेक अफवा पसरल्या होत्या. दसवी चित्रपटात दोघांनी एकत्र काम केल्यानंतर त्यांच्यात असलेल्या कथित एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरची चर्चा जोरात होती. त्याचवेळी अभिषेक ऐश्वर्या राय बच्चन यांच्या घटस्फोटाच्या अफवाही गाजत होत्या. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत अभिषेकने या सर्व खोट्या बातम्या आणि अफवांवर प्रथमच प्रतिक्रिया दिली आहे. त्याने निम्रतचं नाव न घेता अशा चर्चा अस्वस्थ करणाऱ्या असल्याचं म्हटलंय. खोटी माहिती पसरवणाऱ्यांना सत्य दुरुस्त करण्याची इच्छा नसते आणि अशा नकारात्मक बातम्या सहज पसरतात असे तो म्हणाला. आता त्याचे कुटुंब असल्याने अशा चर्चांना परिणाम मोठा होतो हेही त्याने स्पष्ट केलंय. बॉलिवूडमध्ये काही स्टार आहेत ज्यांच्या प्रेमकथा खरोखरच एखाद्या चित्रपटासारख्याच रोचक असतात. त्यात एक आहे मॅडी म्हणजेच आर माधवन. धुरंधर मधील त्याच्या आयबी चीफ अजय सन्यालच्या भूमिकेतून तो प्रचंड चर्चेत आहे. मढाळ डोळे, मोहक हास्य आणि सुरेख व्यक्तिमत्व असलेला आर माधवन चित्रपटसृष्टीत कायम चर्चेत राहिला, तरीही कधीही वादात अडकला नाही. आजही अनेकांच्या हृदयाचा हार्ट थ्रॉब असलेला हा अभिनेता एकेकाळी शिक्षक होता, हे तुम्हाला माहिती आहे का? आर माधवनचा करिअर चित्रपटापूर्वी शिक्षण क्षेत्रात होतं. तो पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना आत्मविश्वास वाढवण्यास मदत करत होता आणि त्याच काळातच त्याच्या आयुष्यात एक विद्यार्थिनी आली, तीच पुढे त्याची पत्नी बनली. माधवची पत्नी सरिता बिर्जे याही काळात त्याची विद्यार्थिनी होती. एव्हिएशन क्षेत्रात करिअर घ्यायची इच्छा असलेली सरिता एकोणीसशे एक्क्याण्णव साली माधवच्या क्लासमध्ये सामील झाली. पहिला जॉब मिळाल्यानंतर आभार व्यक्त करण्यासाठी तिने माधवनला डिनरसाठी आमंत्रित केलं आणि तिथूनच त्यांची प्रेम कहाणी सुरू झाली. जवळपास आठ वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली लग्न केलं. बॉलिवूडचा सुपरस्टार आमिर खान त्याच्या प्रोफेशनल आयुष्यापेक्षा खाजगी आयुष्यामुळे नेहमीच चर्चेत राहतो. त्याने आतापर्यंत दोन वेळा लग्न केलं असून दोन्ही विवाह फार काळ टिकले नाहीत. सध्या आमिर खान गौरी नावाच्या महिलेसोबत डेट करतोय आणि अनेकदा दोघांना एकत्र स्पॉट केलं गेलं आहे. त्यामुळे त्यांच्या लग्नाच्या चर्चा जोर धरतायत. नुकताच एका कार्यक्रमात आमिर खान याला खाजगी आयुष्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला.
शाहरुख खानला किंग ऑफ रोमॅन्स म्हटलं जातं, पण प्रत्यक्ष आयुष्यात तो खरोखर रोमॅन्टिक आहे का असा प्रश्न उपस्थित केला असता आमिर खान म्हणाला की प्रत्येक व्यक्ती रोमॅन्टिक असतो आणि ते स्वतःला भाग्यशाली मानतात, कारण रीना दत्ता, किरण राव आणि गौरी यांच्यासोबत माझे चांगले संबंध राहिलेत. महाराष्ट्रातील लावणीची जादू, सोशल मीडियावरची स्टार आणि आपल्या अदाकारीने प्रत्येकाला मंत्रमुग्ध करणारी, होय मी बोलतीये Gautami Patil विषयी. जुने मराठी गीत रुपेरी वाळूत नव्या धाटणीत पुन्हा सादर झाले. अभिजित सावंत आणि Gautami Patil यांची झळाळती जोडी दिसतीये. गौतमी पाटीलच्या डीजे आणि लावणी कार्यक्रमांना प्रचंड लोकप्रियता आहे आणि तिच्या कार्यक्रमांमध्ये तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. तिच्या अद्वितीय नृत्यशैलीमुळे तिला महाराष्ट्रीयन डान्स क्वीन म्हणून ओळखलं जातं. अलीकडेच मुंबईच्या कांदिवली चारकोप येथील सह्याद्री महोत्सवात गौतमी पाटीलने आपली बहरदार लावणी नृत्य आणि अदाकारीने उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमाला हजारो प्रेक्षक उपस्थित होते. प्रत्येक जण गौतमीच्या लावणी अदाकारीवर प्रेमात पडला होता. आजच्या शो मध्ये एवढंच. परत भेटूया नवीन मनोरंजन विश्वातील काही मसालेदार बातम्यांसह. तोपर्यंत बघत रहा Awaz India Marathi.